भारतीय स्वातंत्र्याच्या नंतर सुद्धा या देशातल्या प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य जरी मिळालं असलं तरी या देशातला दबला पिचलेला बहुजन वर्ग जो आहे तो माणूस म्हणून जगत नव्हता किंवा त्याला माणूस म्हणून जगू दिलं जात नव्हतं. मग या मानवाच्या उत्क्रांतीसाठी त्याच्या त्याला माणूस म्हणून जगता यावं यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो त्याग केलाय, त्यांनी जे कष्ट सोसलेत आणि या देशाला लिहिलेली राज्यघटना आहे, या सगळं हे सगळं करत असताना हे स-, या देशासाठी किंवा इथल्या बहुजनांसाठी करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे कष्ट सोसावे लागलेत, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एकट्यांनाच कष्ट सोसावे लागलेत का? तर नाही. त्यांच्या कष्टामध्ये तेवढ्याच हिरहिरीनं आणि तेवढ्याच ताकदीनं सहभागी होणाऱ्या आपल्या या नऊ कोटींच्या, त्या काळात मध्ये जे नऊ कोटी दलित वर्ग होता त्या नऊ कोटींच्या माता रमाई आणि आजच्या इथल्या सगळ्या बहुजनांच्या माता असलेल्या रमाई आंबेडकर यांचा सुद्धा वाटा तेवढाच आहे. आणि म्हणून रमाईंना सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बरोबरीनं तेवढ्याच ताकदीनं तेवढ्याच तोलामोलानं इथं आठवण करणं गरजेचं आहे, त्यांचा सन्मान होणं गरजेचं आहे. आणि म्हणून मग या बहुजनांना माता रमाई तेवढ्याच प्रकर्षानं सांगत असलेल्या डॉक्टर vaibhavi ghargaonkar या आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. स्वागत आहे तुमचं News Maharashtra Today मध्ये.
Thank you.
आज या बहुजनांच्या समोर आपण माता रमाई अगदी ताकदीनं मांडताय. माता रमाईंनी सोसलेले कष्ट, त्यांनी घेतलेले ही सगळी आणि बाबासाहेब आंबेडकरांना दिलेली मदत, सहकार्य हे आपण बहुजनांच्या समोर ताकदीनं मांडताय. तर हे मांडावंसं आपल्याला का वाटलं आणि हे मांडत असताना आपल्याला मिळालेलं मार्गदर्शन आणि ही सगळी जडणघडण आपली जी झाली तुमची, ही कशा पद्धतीची आहे, त्या संदर्भात आपलं काय मत असणार आहे, काय सांगणार आहात?
तर हे मांडण्याकरिता मला पहिल्यांदा मार्गदर्शन भेटलं माझ्या वडिलांकडून. मी अगोदरपासून लहानपणापासून सावित्रीबाई फुले यांची नाटिका करत होते चौथीपासनं, जे की माझ्या शाळेतल्या एका शिक्षिकांनी दिलं होतं मला. त्यानंतर माझ्या पप्पांची अशी इच्छा होती की आपल्या समाजासाठी सुद्धा एक कर्तबगार महिला होती, जी की आजच्या विद्यार्थ्यांना किंवा आजच्या पिढीला माहीतच नाहीये, फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच माहिती आहेत. मग रमाईची पासून एक ओळख झाली पाहिजे यासाठी माझ्या पप्पांची कल्पना होती. आणि माझी मोठी दीदी, तिची पण पीएच डी चालली आहे मराठीमध्ये, तिनं लिहिलेलं हे नाटक आहे. आणि आम्ही असं घरातल्या घरातच ही तयारी करून हे नाटक बसवलं, जे इथपर्यंत आलंय. कारण एक माझ्या कलेमध्ये ताकद असेल किंवा रमाई आंबेडकरचं जीवन असं त्यागमूर्ती आहे जे की प्रत्येक महिलेला प्रेरणादायी आहे.
म्हणून हे इथपर्यंत नाटक आलंय असं मला वाटतं. खरं तर हे नाटक पुढे जाण्यासाठी खूप सारे जडणघडण म्हणताय तुम्ही, हे घेताय आले मला पण खूप साऱ्या पद्धतीने समाजाने विरोध पण केला. रमाई ॲक्च्युली म्हणजे आंबेडकरच्या जयंतीला सांगायची की नाही, का फक्त रमाई जयंतीला सांगायची, असे पण खूप सारे प्रसंग आले. पण तरी पण रमाई ही आत्ता कळायला हवी, कारण जोपर्यंत घरामध्ये रमाई तयार होणार नाही तोपर्यंत आंबेडकर आता भेटणार नाहीत. म्हणून माझी अशी इच्छा आहे की जेव्हा रमाई माझ्या नाटिकेतून तयार होईल तेव्हा नक्कीच आंबेडकर पुन्हा एकदा आपल्या भारताला प्राप्त होतील.
आणि आता मग रमाई सांगत असताना आता चालू घडामोडींवरती सुद्धा आपण बऱ्याचदा भाष्य करताना दिसताय, तर मग या भाष्यातून किंवा रमाई सांगत असताना समाजामध्ये परिवर्तन व्हावं अशा अनुष अनुषंगानं अजून आपल्याकडे काय नेमके मुद्दे असणार आहेत आणि कशा पद्धतीचं आपल्या या एक पात्रीमध्ये आपण बदल घडवणार आहात, काय काही वेगळे पण असणार आहे का नंतर?
हो, असणार आहे सर. आता मला पाहायला मिळतंय की आपल्या देशामध्ये खूप सारे म्हणजे ऐतिहासिक ठिकाण आहेत, ज्या ऐतिहासिक ठिकाणांची सध्या सध्या नियोजन वगैरे व्यवस्थित करत नाही, जिथे कचरा पडला जातो. जसं की सावित्रीबाई फुलेंची पहिली शाळा असेल पुण्यामधली, ती व्यवस्थित ठेवली जात नाही. आता आता कुठं त्यांना कळायला लागलं की ती व्यवस्थित ठेवली पाहिजे, कारण ते पण एक श्रद्धास्थान आहे. तर मला तो पण एक मुद्दा माझ्या एकांकिकेमध्ये मांडायचा आहे की आपली ऐतिहासिक ठिकाणे सुद्धा जपली पाहिजेत, कारण त्यामध्ये कुठेतरी महामानवांचा एक छोटासा पाया रुजू आहे जो आपल्याला पाहायला मिळतोय, म्हणून आपण ते ठिकाणी पण जपले पाहिजेत. हा मुद्दा मला माझ्या नाटिकेत पुढे एकदा ऍड करायचा आहे.
आता बोलताना आपण सांगितलं सुरुवातीला आपण सावित्रीबाई फुले सांगायचात करायचात आणि मग आता रमाई करताय, तर या दोन महामातांच्या बरोबरीनंच अजूनही महामाता आहेत, अजूनही महान अशा विभूती महिलां विभूती झालेल्या आहेत, तर त्या सुद्धा आपण बहुजनांच्या समोर मांडणार आहात का? आणि त्याच्यानंतर या आपल्या बहुजनांच्या मातांसाठी आपलं काही विशेष आव्हान असणार आहे का, काय सांगा?
सर, मी फक्त सावित्रीबाई आणि रमाई एवढंच करते असं नाही, मी राजमाता जिजाऊ यांच्यावरती पण एक तासाची एकांकिका करते, अहिल्यादेवी होळकर यांच्यावरती पण करते. सध्या मी मुक्ता साळवे आणि फातिमा शेख यांवरती पण एकांकिका स्वतः लिहितेय. या जिजामाताच्या वगैरे स्वतः मी लिहिल्यात, कारण मला पण या फक्त रमाई आणि सावित्रीमध्ये गुरफटून नाही राहायचं. सगळ्या स्त्रियांची माहिती प्रत्येक स्त्रियाला कळली पाहिजे हे माझं पण स्वतःचं एक मत आहे. त्यामुळे झाशी की राणी असेल, स्वतः मी मेडिकल फील्डमधून बिलॉंग करते म्हणून मी डॉक्टर आनंदीबाई जोशी यांच्या पण जीवनावर आधारित एक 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 पात्री एकांकिका लिहिली आहे आणि यापुढे पण करत राहीन. आणि मला ह्या महिलांचं हेच सांगायचं की महिला महिलांना कळल्याशिवाय ही देशाची पिढी आजची पुढे जाणार नाही, म्हणून मला पहिल्यांदा महिला महिलांपर्यंत पोहोचवायच्या.
बहुजन समाजाला जोपर्यंत इतिहासातल्या महिला, ज्यांनी इतिहास घडवण्यासाठी ज्या पुरुषांनी योगदान दिलं त्यांनाही मदत केली, पण स्वतःही इतिहास घडवण्यासाठी योगदान दिलेलं आहे, अशा महिला जोपर्यंत इथल्या बहुजनांचा महिलांना कळणार नाही तोपर्यंत चालू असलेला इतिहास बदलणार नाही किंवा नवीन इतिहास घडणार नाही. आणि इथल्या बहुजनांच्या महिलांना इतिहासातील महिला वीरांगना समजावून सांगण्याचं, पटवून देण्याचं काम डॉक्टर vaibhavi ghargaonkar करतायत. त्यांचं मी News Maharashtra Today वतीनं अभिनंदन करेन आणि आभार सुद्धा मानेन. आणि त्यांनी आता आव्हान केलेलंच आहे, जोपर्यंत या महिला इतिहासातल्या महिला आताच्या महिलांना कळणार नाही तोपर्यंत इतिहास घडणार नाही. तर त्यांच्या या आव्हानावरती इथल्या महिलांनी विचार करावा आणि त्या महिला आपल्यामध्ये कशा रुजवता येतील या संदर्भाने सुद्धा काम करावं, असं मी आव्हान न्यूज महाराष्ट्र टुडेच्या वतीनं करेन.